रामोजी फिल्मसिटीचे संस्थापक रामोजीराव यांचे आज पहाटे अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी उपचारादरम्यान निधन झाले. Hyderabad येथील स्टार रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. चित्रपटसृष्टीतील जगविख्यात स्वप्ननगरी वसवणाऱ्या या अवलियाची पहाटे पावणे चार वाजता प्राणज्योत मालवली. आंध्र प्रदेशातील पेडापुरुडी गावातील एका शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या रामोजी राव यांनी रामोजी फिल्म सिटी या जगातील सर्वात मोठ्या थीम पार्क आणि फिल्म स्टुडिओची स्थापना केली. Margadarsi chit fund, Eenadu newspaper, E T V network, Ramadevi public school, Priya foods, Kalanjali, Ushakiran movies, Mayuri of film distributors आणि डॉल्फिन ग्रुप ऑफ हॉटेल्स या रामोजीराव यांच्या मालकीच्या कंपन्या आहेत. दक्षिणेकडील चार फिल्मफेअर अवॉर्ड, पाच नंदी पुरस्कार आणि राष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळाले होते. दोन हजार सोळामध्ये पत्रकारिता, साहित्य आणि शैक्षणिक योगदानाबद्दल त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांच्या पश्चात पत्नी रमा आणि मुलगा किरण प्रभाकर असा परिवार आहे. रामोजीराव यांच्या निधनाने फिल्म इंडस्ट्रीवर शोककळा पसरली असून जगभरातील विविध मान्यवरांनी राव यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. बीपीएनसाठी ब्युरो रिपोर्ट, Hyderabad.